नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी थंडी जास्त असणार आहे. ज्या वर्षी पावसाळा जास्त होतो त्या वर्षी थंडी जास्त असते, परंतु सगळ्याच हवामान तज्ज्ञांनी सांगितलं होतं की नोव्हेंबरच्या एंडला थंडीचा आगमन होईल, थंडीची लाट येईल. परंतु आता मात्र आजच किंवा काल परवापासून नाशिकचा पारा हा पंधरा डिग्री सेल्सिअसपर्यंत खाली आला आहे आणि पुढे पुढे तो हळूहळू तो थंडीचा पारा हा दहा डिग्री सेल्सिअस, त्याच्यानंतर खाली, नंतर नोव्हेंबर एंडला तो चार पाच डिग्री सेल्सिअसपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. आणि मित्रांनो, अशा या थंडीमध्ये सर्वच प्राणीमात्राला आणि पिकांना देखील अडचण येऊ शकते किंवा अडचण येतेच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वीस डिग्री ते पस्तीस डिग्री छत्तीस डिग्रीपर्यंत जर तापमान असेल तर प्रत्येक सजीव आणि वनस्पती देखील चांगल्या प्रकारे काम करू शकतात. परंतु जर पारा पंधराच्या आत आत यायला लागला तर मात्र अनेक अडचणी पिकामध्ये उभ्या उभ्या ठाकतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्राक्ष पिकाचा विचार करता आपण बघूया की द्राक्ष पिकामध्ये जर थंडी जास्त झाली, पंधराच्या आत तापमान झालं तर त्या वेलीवरती काय काय परिणाम होतात आणि त्याच्यावरती काय काय उपाययोजना करायच्या त्या देखील आपण बघणार आहोत. मित्रांनो, ज्या पद्धतीनं आपण जून जुलै ऑगस्टच्या पावसासाठी अजिबात तयार नव्हतो, त्याचप्रमाणे सप्टेंबर आणि ऑक्टोबर छाटणी चालू झाल्यास देखील पावसानं दोन महिने चांगल्या प्रकारे आपले रंग दाखवले, त्याच पद्धतीनं ह्या वर्षी थंडीचा प्रकोप देखील जास्त आहे आणि त्यामुळे पुढच्या ठेच मागचा शहाणा त्याप्रमाणे, किंवा आपण म्हणतो माझं झालं थोडं आणि व्यायानं धाडलं घोडं, त्या पद्धतीनं आपल्याकडे पावसानं तर नुकसान झालंच आहे. काल परवापर्यंत आपल्या शेतामध्ये गाळ होता, पाणी साचलेलं होतं, कसा तरी ट्रॅक्टर आपण काढत होतो आणि त्या ठिकाणी मुळांची कार्यक्षमता देखील कमी झाली होती आणि कुठून तरी मुळी वापसा कंडिशनमध्ये यायला लागली जमीन, तर त्याच थंडीचा प्रकोप सुरू झालेला आहे आणि त्यामुळे आपल्याला इकडं आड तिकडं विहीर अशी आपल्या द्राक्ष बागेची स स्थिती झाली आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. तर अशा ह्या थंडीचे आपल्या वेलीवरती काय विपरीत परिणाम होऊ शकतात ते जर आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट म्हणजे की आपली बागेची प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते, पानं डल होतात, पानं हिरवेगार तव तरतरीत राहत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे मुळांची कार्यक्षमता या थंडीमध्ये कमी होती, पांढरी मुळांची संख्या जी वाढायला पाहिजे फ्लॉवरिंग स्टेजला ती वाढत नाही आहे. त्याचबरोबर स्टोमॅटा बंद होतो, मुळांकडनं अन्नद्रव्याचा अपटेक कमी होतो आणि अशा पद्धतीनं अन्ननिर्मिती, झाडाची अन्ननिर्मिती कमी होते, अन्न वेलीचं चयापचय क्रिया स्लो होते किंवा मंदावते आणि अशा तऱ्हेने ओव्हरऑल आपल्या द्राक्षवेली असो किंवा कुठलंही पीक असो त्याची त्या वेलीमध्ये जेवढी ताकद असते, जेवढं पोटेन्शियल असतं त्या पोटेन्शियलनं ती वेल काम करत नाही आणि त्याचा विपरीत परिणाम आपल्या द्राक्षाच्या क्वालिटीवरती, साईजवरती, शुगरवरती, टिकाऊपणावरती होऊ शकतो. आता ह्या सगळ्या थंडीपासून जर आपल्या बागेचं संरक्षण करायचं असेल तर आपल्याला काय काय गोष्टी कराव्या लागतील, काय काय करू शकतो हे आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सा साखर कारखाने सुरू झाले, चिपटाची अवेलेबिलिटी आपल्याकडे होत असेल तर झपकन चिपट आणून आपण आपले वरंबे झाकायला पाहिजे. वरंबा झाकणं चिपटाने झाका किंवा भाताचं तूस असेल त्याने झाका किंवा सोयाबीनचं भुसा असेल, इतर भुसा असेल, कुठलं तरी कवरिंग किंवा शुगर फॅक्टरीची मळी असेल त्याचाही त्या मळीने पण एक दोन ते पाच टन मळी घेऊन आपण वरचीवर एक लेअर आपल्या वरंब्यावर जर केलं तर शंभर टक्के त्या ठिकाणी तुमचं चार ते पाच डिग्री सेल्सिअस जर बाहेरचं तापमान, हवेचं तापमान पंधरा असेल तर वरंब्याखाली जर तुम्ही मल्चिंग केली असेल तर तिथे तुम्हाला वीस डिग्री तापमान सापडेल आणि अशा ठिकाणी ह्या उबदार क्लायमेटमध्ये, उबदार तापमानामध्ये तुमची मुळी चालू राहील आणि वेलीला थंडीपासून स्ट्रोक बसणार नाही. मल्चिंग करू शकता. दुसरी गोष्ट आहे म्हणजे बागेभोवती सो शेकोटी. बागेमध्ये भुसाचा धूर करायचा, शेकोटी नाही करायची, धूर करायचा आहे. एका एकरमध्ये साधारणतः पाच ते दहा ठिकाणी धूर करायचा आहे फक्त, गव्हाचा भुसा असेल त्याच्यापासून. आणि हा धूर जर आपल्या बागेमध्ये रात्रभर राहिला तर त्याने देखील आपण काही प्रमाणात तापमान वाढू शकतो. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या बागेच्या भोवती आपण शेडनेट किंवा बारदन याच्या पद्धतीनं विंडब्रेक तयार करू शकतो की जेणेकरून गार हवा, बाहेरची गार हवा आपल्या आतमध्ये घुसणार नाही आहे. त्याचाही आपण फायदा करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर रात्री बारा एक दोनच्या पुढे आपल्याला ड्रीप चालू करायचं आहे. जेव्हा आपण पाणी देतो, दिवसा देत असतो, परंतु अशा या थंडीच्या काळामध्ये आपल्याला रात्री बारा एक दोनच्या पुढे आपल्याला पाणी द्यायचं आहे. कारण मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे जे जास्तीत जास्त तापमान खाली येतं ते तीन चार वाजता येत असतं आणि त्याच्या आधी जर आपण ड्रीप चालू केलं, पाणी हे त्या तुलनेत दोन तीन डिग्री सेल्सिअस उबदार असतं आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपल्या बागेचं थंडीच्या स्ट्रोकपासून आपण संरक्षण करू शकतो. त्याचबरोबर थंडी जास्त असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सकाळी सकाळी एक स्प्रे घ्यायचा आहे, पाच सहा वाजता एक स्प्रे, साधं पाणी घ्या, एखादं टॉनिक घेऊ शकता किंवा एखादं बुरशीनाशक घेऊ शकता किंवा साधं सल्फर घेऊ शकता. असा एक पाणी तुम्ही पाच सहा वाजता जर दिलं मित्रांनो, रात्री जर दव असेल, धुकं असेल तर त्या ठिकाणी तापमान जर दहा पाच दहा डिग्री सेल्सिअस आला असेल तर एक बारीक पाण्याचा, गार पाण्याचा थर किंवा बर्फाचा थर, बर्फाची चादर त्या पानावर येत असते. चार डिग्रीच्या आत जर तापमान आलं तर अशा पद्धतीची चादर किंवा एक बर्फ आपल्या पानावर साचत असतं. अतिशय गार चार पाच डिग्रीचं तापमानामुळे त्या पानाला स्ट्रोक बसून ते पानंसुद्धा जळणी पडतात. इथपर्यंत बर्फ किंवा थंडी त्रास देत असते. त्यावेळेस जर आपण सकाळी सकाळी पाच सहा वाजताच आपले जर स्प्रेइंग चालू करून घेतली, एक साधा स्प्रे घेतला तर हे पानावर साचलेलं दव, धुकं आणि बर्फाची चादर ही हद्दपार करायची किंवा त्या पानावरून ढकलून द्यायचं काम हे पाणी करणार आहे. तर अशा पद्धतीचं सकाळी सकाळी एक स्प्रे घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो तेरा झिरो पंचेचाळीस अधिक अल्गामिड्स याचाही तुम्ही एक स्प्रे घेऊ शकता, जेणेकरून आपल्या वेलीवरची ताणतणाव, स्ट्रेस, अबायोटिक स्ट्रेस तुम्ही कमी करू शकता.
तेरा झिरो पंचेचाळीसमध्ये पोटॅश असल्यामुळे त्या ठिकाणी तुमच्या पोटॅशची ॲव्हेलेबिलिटी झाडाला मिळाल्यामुळे पोटॅश हे थंडीपासून, रोगकिडीपासून एक रेजिस्टन्स तयार करण्याचं काम करतं. तर पोटॅश लेवल आपल्याला वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला ड्रीपद्वारे फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर अधिक एस ओ पी दहा ते पंधरा किलो ड्रीपद्वारे आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर फर्टिस दोन किलो अधिक मिंगल दोन किलो ड्रीप वॉटर द्यायचं आहे. त्याचबरोबर पुढचा जो डोस आहे तो म्हणजे मायक्रोन्यूट्री फेरस इंडिकेमचं हे दोन किलो अधिक अल्ट्रा स्पीड पी एस ॲग्रोचं दोन लिटर एकत्र द्यायचं आहे, जेणेकरून पांढरी मुळी चालायला मदत होणार आहे, फेरसचा अपटेक तिथे चांगला होणार आहे. थंडीमध्ये फेरस, मॅग्नीज आणि फॉस्फरस हे तीन मूलद्रव्यांचा डिफिशियन्सी, कमतरता वेलीला जाणवते, अपटेक व्हायला अडचण येते. त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंट फेरसचा रोल फार मोठा आहे. त्याचबरोबर आपल्याकडे थिनिंग झाली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला गल्ल्याड गल्ली काळी जमीन असेल तर फ्लड देऊ शकता. हलकी मुरमाड जमीन असेल तर तुम्ही सरलाट पाणी देऊन जास्तीत जास्त पाणी जर दिलं रात्रीचे किंवा फ्लड इरिगेशन केलं तरी देखील तुमच्या बागेमध्ये तापमानामध्ये थोडीशी वाढ दिसून येते. त्याचबरोबर फ्लड देण्याच्या आधी आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जमीन भेगाडायला लागतात, तापमान तीस पस्तीस डिग्रीपर्यंत दिवसाचं गेलेलं आहे तर रात्री दहा पंधरा डिग्री सेल्सिअसपर्यंत येणार आहे. जमीन भेगाडायला लागली आहे तर त्या ठिकाणी थोडंसं वखरून ह्या जमीन भेगाडलेली जमीनच्या भेगा ह्या बुजून वखरून हलक्या किंवा रोटरी करून आपल्याला त्या ठिकाणी ह्या जमीनच्या भेगा बुजवायच्या आहे, जेणेकरून खाली मुळापर्यंत जी हवा घुसते भेगांच्याद्वारे तर मुळांना डायरेक्ट थंडीचा शॉक बसणार नाही. त्यासाठी एक जमीन वखरून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर एक फ्लड करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमची बाग लोकल असेल किंवा सोनाका वगैरे व्हरायटी असतील, तुम्ही लोकलसाठी काम करत असाल तर त्यासाठी लिओसिन दोनशे एम एल अधिक अल्गामिड्स तीनशे ते चारशे एम एल एकत्र घेऊन तुम्ही त्याचा स्प्रे करू शकता, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला थंडीपासून संरक्षण करण्यासाठी लिओसिन आणि अल्गामिड्स स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्हाला त्या बागेमध्ये उपयोग होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या येणाऱ्या थंडीपासून पुढच्या पंधरवड्यात थंडी अजून वाढणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला सावध करतोय. तर येणाऱ्या थंडीपासून अशा पद्धतीने करा आपल्या बागेचं संरक्षण. आणि हा व्हिडिओ चांगला तुम्हाला नक्कीच वाटला असेल तो इतर मित्रमंडळींना पण नक्की शेअर करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या बागेतील प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आम्हाला Grape Master ॲपमध्ये तुमच्या बागेतील पानं कसे आहे, तुमच्या बागेत काही विशिष्ट प्रॉब्लेम असेल तर आमच्या एक्सपर्ट टीमकडे नक्की पाठवा आणि त्याच्यावरती एक तासाच्या आत सोल्युशन मिळवा. धन्यवाद.